आज संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करणार आहे. यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. आज दुपारी 2 वाजता राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पालखी प्रस्थान सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. देहूमध्ये लाखो वारकरी सुद्धा दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. वारकरी संपूर्ण वर्षभर या पालखी सोहळ्याची मोठ्या आतुरतेनं वाट पाहत असतात. या पालखी सोहळ्यासाठी प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आली असून हजारोंच्या संख्येनं पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून गर्दीवरती करडी नजर सुद्धा ठेवण्यात येणार आहे. यासोबतच वारीसोबत रुग्णवाहिका आणि डॉक्टरांची मोठी फौज सुद्धा तैनात करण्यात आली आहे. पुणे आणि Pimpri चिंचवड महंगा पालिकेतर्फे पालखी मार्गावरती आता आरोग्य सुविधा सुद्धा ठेवण्यात आली आहे.
देवाला यायची खूप इच्छा होती पांडुरंगाला, वारी पण पूर्ण करायची खूप इच्छा आहे, पण वारी नाही झाली. दर्शन खूप व्यवस्थित झालं आणि पांडुरंगाचं इतकं दर्शन जवळून झालं की खूप मनाला पावलं. आरती सापडली, सगळं सापडलं आणि अशीच वारी इथनं पुढची मरेपर्यंत वारी चालू व्हावी. पहिल्यांदा अनुभव घेतो, खूप छान दर्शन झालं आणि असंच त्याचं पायवारी घडावी ही इच्छा आहे.